नमस्कार, तर मी आज आलो आहे दौलतवाडी या ठिकाणी. तर इकडं या जंगलामध्ये वरती एक मंदिर आहे, तर त्या मंदिराचं शूट मी आज घेणार आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि चला आपण पाहूया हे मंदिर. तर मंदिर हे वरती आहे, तर नेमकं कुठं आहे त्याचं लोकेशन मला माहीत नाही, पण आपण ते शोधून ब बघूया आपल्याला सापडते का ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मला इकडं वरती जात असताना एक वाट सापडलेली आहे, त्या एक छोटीशी पायवाट आहे. बघूया आपल्याला ती मंदिरापर्यंत घेऊन जाते की नाही. माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी अशीच मंदिरं दाखवत असतो जे अजून लोकांपर्यंत पोचलेली नाहीत. त्यामुळे चॅनलवर जर कोणी नवीन आलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. इकडे बघू शकताय, इथून आपल्याला वरती जायचं आहे आणि अशा पद्धतीने जंगल दिसते आणि वरती टॉपवरती ते मंदिर आहे. तर बघूया ते आपल्याला सापडते का, कारण इकडं फारच कमी लोक येत असतात. तर तुम्ही बघू शकताय वरती किती उंच चढाव आहे आणि इकडं असा भाग आहे. आता मी आलो या साईडहून आणि आपल्याला जायचं आहे इकडे वरती. तर चला, तर बघू शकताय मी खालतून वर आलोय, अजून आपल्याला वरती जायचं आहे. तर ही छोटी पायवाट आपल्याला इथं वरती घेऊन आलेली आहे आणि खालचा व्ह्यू तुम्ही बघू शकताय. मी आलो ह्या बाजूने आलेलो आहे आणि वरती आता थोडं सपाट रानमाळ दिसते. बघूया आपल्याला तिकडे सापडते का. तर वरती आल्यानंतर खूप साऱ्या वाटा दिसतात बारीक सारीक.
तर त्यातली एक घेऊन चलू. इकडे वरती आल्यानंतर बघा हे असे मोरपीस दिसत आहेत. तर आपल्याला समोर बघू शकताय तिथं छतासारखं दिसतंय, तिथंच ते मंदिर असावं. पण तिथं जाऊन पाहूयात. समोर वडाचं झाड दिसतंय, याचा अर्थ मंदिरच असावं ते, कारण कोणत्याही मंदिराच्या समोर प्रामुख्यानं दोन झाडं आपल्याला आढळतात, ती म्हणजे एकतर वडाचं आणि दुसरं पिंपळ. त्यामुळं साधारण इथंच मंदिर असावं. तर बघूया आपण तिथं जाऊन. मला वाटतं इकडं पावसाळ्यात लोकं येत नसावेत, कारण इथलं गवत जे आहे ते कापलेलं नाही. तर चला, समोर आपल्याला बहुतेक मंदिर मंदिरच दिसतंय. हे बघा, इथं इथं आतमध्ये येतानाच वडाचं झाड आहे. या वडाच्या झाडावरून तुम्ही बघ समजू शकताय की हे मंदिर किती जुनं असावं. तर ह्या बाजूला समोर पताका दिसत आहेत, ह्याचा अर्थ हेच मंदिर आहे. चला आपण त्या मंदिराला भेट देऊया. त्याआधी हे तुम्ही वडाचं झाड बघू शकताय. चला आता आपण मंदिराकडे जाऊ. तर मी आलो या मंदिराच्या समोर. मंदिर तसं छोटंसंच आहे. या बाजूला तुम्ही कंदील बघू शकता, हा जुन्या पद्धतीचा आहे. यामध्ये या हा टँकमध्ये रॉकेल भरलं जायचं आणि इकडे आतमध्ये त्याची वात असायची. आता हे जी वर्किंग कपॅसिटी नाही आहे, हे जीर्ण झालेलं आहे, खराब झालेलं आहे. पण पूर्वी लोक पूर्वीपासून थोडीफार इथं येत जात असावेत.
तर इकडं अशी तुळस दिसते बघा. प्रत्येक मंदिराच्या समोर अशी तुळस असते. इथं तुळ तुळशी वृंदावन वगैरे काय नाही, पण ही तुळस बघा किती छान पद्धतीनं आलेली आहे. चला आता मी जातो या मंदिराच्या आतमध्ये. इथं जुन्या प्रकारचं मंदिर आहे, फार मोठं नाही पण छोटं आहे. आणि इथं शेड केलेलं आहे बघा तयार, या लोकांनी इथल्या शेड केलेलं आहे. तर आतमध्ये आपण मंदिर पाहू. इथं छोट्या घंट्या अडकलेल्या आहेत. मंदिर जेमतेम पाच ते सात फुटाचं असावं. तर इथं भैरवनाथ असं लिहिलेलं आहे, याचा अर्थ हे भैरवनाथ मंदिर आहे. आतमध्ये स्वयंभू अशी मूर्ती दिसते भैरवनाथाची. आणि यावर साल ज्या इथल्या लोकांनी थोडंसं डागडुजी जी केलेली आहे, तर त्यावरती साल एकोणीसशे सत्त्याहत्तर लिहिलेलं आहे, इस एक एकोणीसशे सत्त्याहत्तर. याचा अर्थ फार जुनं मंदिर आहे, पण हे अजून याचा जीर्णोद्धार पाहिजे त्या प्रमाणात झालेला नाही. तर बा बाजूचं आपण पाहूया मंदिर कशा स्वरूपाचं आहे. हा मंदिराचा कळस आहे, मंदिराची मागची बाजू. आणि हे इतकंच छोटंसंच मंदिर आहे. आणि इथला तुम्ही परिसर बघू शकताय, किती सुंदर पद्धतीनं विविधतेनं नटलेला असा परिसर आहे. इकडं फार लोक कमी येत असावीत, कारण इकडे यायला फारसा मोठा रोड नाही, त्यामुळं हे स्थानिक लोकांनाच तितकंसं माहिती असावं. आणि मी पहिलाच यूट्यूबर आहे जे हे मंदिर मी यूट्यूबवर आणलं, तर याचा मला फार एक अभिमान वाटतो, कारण या मंदिराला प्रसिद्धी मिळण्याची फार गरज आहे आणि मी ते तुमच्यापर्यंत मांडलं, लोकांपर्यंत मांडलं. तर इकडे मंदिराचा परिसर आपण बघितला. आता आपण हे वडाचं झाड बघतोय. तर हे वडाचं झाड किती उंच आहे आणि बघू शकताय. मला इथं आणखीन एक गोष्ट गाव सापडलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे असे मोरपिस आहेत, यातली दोन मला सापडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे किती सुंदर आहेत.
तर या भागामध्ये मोरांची संख्या भरपूर असावी. कधीकधी मला हा प्रश्न पडतो की हे इतकं सुंदर रचना ईश्वरानं कशी केली असावी. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही किती प्रकारचं सप्तरंग आहेत आणि किती छान असं हे मोरपीस आहे. तर मला ही अशी दोन सापडलेली आहेत तिथं. तरी हा परिसर लोकवस्तीपासून लांब आहे, त्यामुळे इकडं प्राण्यांचा अधिवास असावा आणि इकडे प्रचंड मोठी अशी झाडं आहेत आजूबाजूला पूर्णपणे. तरी हा परिसर लोकवस्तीपासून लांब आहे, त्यामुळे इकडं प्राण्यांचा अधिवास असावा आणि इकडे प्रचंड मोठी अशी झाडं आहेत आजूबाजूला पूर्णपणे जंगल आहे. तुम्ही बघू शकताय किती मंदिर पण किती सुंदर आहे, बघू शकताय समोर. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. जर कोणी व्हिडिओला नवीन भेट दिली असेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावं आणि तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील जी लोकांपर्यंत आणण्याची गरज आहे असतील तर मला ती कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून मला ती भेट देता येईल आणि आपण ती लोकांपर्यंत आणू शकू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.